नमस्कार, Life with Antara मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे कोकण महोत्सवमध्ये. हा कोकण महोत्सव डोंबिवली वेस्टला चिनार ग्राउंडमध्ये भरलेला आहे. इथे तुम्ही शेअरिंग ऑटोने पण येऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या कोकण महोत्सवमध्ये काय काय आहे हे सर्व आपण बघणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. कोकण महोत्सवमध्ये एंट्री करतानाच इथे आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन होईल. तर बघा, खूप सुंदर अशी मूर्ती आहे गणपती बाप्पाची आणि इथे एका साईडला आहेत ना देव ठेवलेले आहेत, खूप मस्त आहेत एकदम. आणि आता इथून आहे ना कोकण महोत्सवला सुरुवात होईल. बरेच स्टॉल लागलेले आहेत. आता या स्टॉलवरती काय काय आहे ते आपण बघणार आहोत. तर इथे बघा, पहिलेच दादांचा स्टॉल आहे. काय काय आहे दादा तुमच्या इथे?
हा अगरबत्ती आहे, पानाचा स्टॉल आहे सर्व काही.
अच्छा, तर इथे दादांनी वेगवेगळ्या प्रकारची पानं आहेत.
वेगवेगळ्या प्रकारची पानं आहेत. हो.
ओके. आणि इथे या दीदीने आहे ना छोटासा स्टॉल लावलेला आहे. बॅग्स वगैरे सगळे इथे छोट्या मोठ्या बॅग्स मिळतात. तर आता आपण पुढचा स्टॉल बघूया. इथे बघा, जे किचन आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, मस्त डॉल वगैरे सगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे किचन पाहायला मिळतील. सुंदर आहेत. तर आता आपण पहिला स्टॉल बघूया, इथला स्वाद. तर ह्याच्यामध्ये पण यांच्याकडे बघूया काय. तर यांच्याकडे इथे तुम्हाला लाडू, खाजं, परत उकडे तांदूळ. उकडे तांदूळ कसे आहेत?
70 रुपये अर्धा किलो.
70 रुपये अर्धा किलो. वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या आहेत, त्यानंतर मसाला, तर हे सर्व तुम्हाला इथे मिळेल. आणि
कोकम सरबत आहे, कैरी पन्ना आहे, आवळा सरबत आहे, आवळा रस आहे, जांभूळ रस आहे, आंबा पल्प आहे.
अच्छा, तर वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला इथे रस मिळतील. त्यानंतर इथे सुक्या मिरच्या आहेत आणि हे सर्व लाडू वगैरे पण इथे आहेत, खाजं आहेत. आणि पोहे कसे आहेत हे?
70 रुपये अर्धा किलो.
70 रुपये अर्धा पोहे आहेत. आणि कोकम
कोकम 150 पाव.
150 रुपये पाव आहेत. तर आता आपण पुढच्या स्टॉलवरती पाहूयात काय काय आहे. तर पुढच्या स्टॉलवरती आपल्याला कुरड्या पापड्या वगैरे पाहायला मिळतील. तर यांच्याकडे बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या पापड्या आहेत, नाचणीचे पापड आहेत. कुठले कुठले पापड आहेत?
सगळ्या प्रकारचे पापड आहेत. लसूण आहे, नाचणी आहे, रेड चिल्ली आहे, गार्लिक आहे.
अच्छा, तर बघा इथे असे वेगवेगळ्या प्रकारचे पापड आहेत. कसे आहेत हे पॅकेट कसं आहे?
100ला 3 पॅकेट, 40ला एक.
अच्छा, 100ला 3 पॅकेट आहेत आणि 40ला एक. कोणते पण घ्यायचे का?
ट्रेमध्ये.
अच्छा, ट्रेमधले सगळे 100ला 3, 40ला 1 आहेत. तर असं आहे ना पूर्ण असा हा स्टॉल लागलेले आहेत, असे वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत.
100 मान. 4000 आले नाहीत ना अजून? आले का अजून 1000 रुपये?
आता इथे आहे, हा आहे भगवती मसाले. तर यांच्याकडे पण वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. कुळीत पीठ आहे, कोंबडी वडे पीठ आहे, कुळीत पीठ, हळद, त्यानंतर मच्छी मसाला, लाल तिखट, असे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत.
काही नाही आलं.
त्यानंतर इथे कोकम, आगूळ वगैरे ठेवलेलं आहेत, काजू आहेत.
काय बोलतो?
कसे आहेत मसाला? कसा आहे काकी मच्छी मसाला?
मच्छी मसाला 150 रुपये पाव, लाल तिखट 125 रुपये पाव.
150 रुपये. अच्छा, आणि मालवणी मसाला?
malvani masale एक 150 रुपये आहे, एक 200 रुपये पाव.
अच्छा, एक 150 रुपये आणि एक 200 रुपये पाव आहे. तर बघा इथे असे वेगवेगळे असे स्टॉलमध्ये ना असे तुम्हाला सगळे मालवणी वस्तू तुम्हाला इथे पाहायला मिळतील. इथे बघा उकडे तांदूळ पण आहे. आणि उकडे तांदूळ कसे आहेत?
70 रुपये अर्धा, 140 रुपये.
70 रुपये अर्धा आहेत.
त्यानंतर इथे पण बघा लहान मुलांच्या कपड्यांचे स्टॉल लागलेले आहेत. इथे मस्त लहान मुलांचे असे कपडे ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर इथे गाऊन वगैरे आहेत. कसे आहेत काकी गाऊन?
250 पासून स्टार्ट आहे.
अच्छा, 250 रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर यांनी इथे हा स्टॉल लावलेला आहे. तर बरेच सगळ्या लेडीज वस्तू आपल्याला मिळणार आहेत.
पूर्ण लेडीज आयटम आहे सगळं. आणि मेन हे उषा मेमरी फॉर्मच्या.
आई एकविरा कलेक्शन हे ह्यांचं स्टॉलचं नाव आहे आणि इथे तुम्हाला सर्व लेडीजच्या सर्व वस्तू इथे मिळतील. तर आता आपण पुढचा स्टॉल बघूया. पुढच्या स्टॉलमध्ये ज्वेलरी आहे. ज्वेलरीमध्ये पण खूप छान छान ज्वेलरी आहेत. मंगळसूत्र आपण पहिले पाहूयात. बघा खूप सुंदर मंगळसूत्र आहेत. त्यानंतर इथे पण त्यांनी खूप असे छोटे छोटे लहान मोठे मंगळसूत्र ठेवलेले आहेत.
कसा कसा लावतो लगे काय पण तू लावतो.
किती रुपयाला आहे काकी हे?
ते 200 वाले आहेत, 150 वाले आहेत, 100 वाले आहेत.
अच्छा, 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हो हो हो.
तर 100 रुपयापासून छोट्या मंगळसूत्रामध्ये स्टार्टिंग आहेत.
कोणते 250 वाले?
त्यानंतर इथे मोठे मंगळसूत्र पण आहेत.
नाही, 150 कोण बोलले?
तर बघा खूप मस्त आहेत एकदम.
हे 150 बोलले.
आणि हे कसे आहेत मोठेवाले?
हे 1000 वाले आहेत.
हे 1000 रुपये. आणि हे वालं?
हे 400 वाले आहेत, 300 वाले आहेत, हे 300 वाले आहेत.
तर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे मंगळसूत्र पाहायला मिळतील.
कॅमेरा आणलं नाही.
तर आता आपण पुढे जाऊया. इथे ना तुम्हाला सर्व मालवणी प्रकारच्या वस्तू मिळतील. तिथं बघा इथे खाजू आहे, चुरमुऱ्याचे लाडू आहेत, लहान मोठे शेंगदाण्याचे लाडू आहेत, काजू आहेत. ताई, काजू कसे आहेत?
650 रुपये अर्धा किलो.
650 रुपये अर्धा किलो. आणि मसाले कसे आहेत?
मसाला मालवणी मसाला आहे 800 रुपये किलो. संडे मसाला 800 रुपये किलो आहे.
अच्छा, 800 रुपये किलो आहे.
मालवणी वडा कोंबडी वड्याचं पीठ आहे 150 रुपये किलो आहे.
कोंबडी वड्यांचं 150 रुपये किलो.
हो, गरम मसाला कुळीत पीठ.
आणि कुळीत पीठ
75 रुपये पाव.
75 रुपये पाव आहे.
हा मच्छी कढी मसाला फेमस आहे 700 रुपये किलो.
अच्छा, आणि हे काय आहे?
कोकम तेल मुठियाल कोकम तेल बोलतात.
अच्छा, ते मुठियाल बोलतात, म्हणजे पायाला लावतात ना?
हो, पाय फुटतात त्याला.
हा, पायाच्या टाच.
तर बघा भेगा वगैरे पडल्या असतील ना तर हे आपण लावू शकतो, याला मुठियाल बोलतात.
आंबा पोळी आहे, फणस पोळी आहे, आंबावडी आहे, फणसवडी आहे.
त्यानंतर इथे बघा तुम्हाला सर्व प्रकारच्या इथे मालवणी वस्तू पाहायला मिळतील.
सुकी पानं आहेत, सुकी
ही हळदीची पानं आहेत ना, कशी आहे ती?
ही 300 रुपये किलो आहे, 30 रुपये 100 आहे.
अच्छा, हळदीची पानं आहे 300 रुपये किलो.
हा, ओली हळद आहे.
ही हळद आहे. आणि हळद कशी आहे?
30 रुपये 100.
ओली हे ती 300 रुपये किलो, 30 रुपये.
30 रुपये 100 ग्रॅम. कुळीत आहेत. तर बघा म्हणजे
कच्चे कुळीद आहे, इजळे कुळीद आहे ते
अच्छा, आणि 140 रुपये किलो आहेत.
140 रुपये किलो.
आणि उकडे तांदूळ
150 रुपये किलो.
150 रुपये.
150 रुपये किलो. त्रिफळा
त्रिफळ 600 रुपये किलो आहेत, बी नाही आहे त्याच्यामध्ये, बी काढून.
अच्छा 600 रुपये किलो. बी नाही आहे तर हे 600 रुपये किलो आहेत. आणि कोकम
स्पेशल कोकम 700 रुपये किलो आहेत, 4 वेळा आगोळ लावलेले आहे.
700 रुपये
अच्छा 700 रुपये किलो.
होय, हे शेवया रव्याच्या शेवया आहेत, आम्ही स्वतः बनवतो आणि विकतो.
आणि शेवया? अच्छा, तुम्ही स्वतः बनवता का?
आम्ही स्वतः हे सगळे प्रोडक्ट स्वतःचे आहेत.
ओके.
आमचं स्वतःचं दुकान पण आहे डोंबिवलीला. हे बघा, हे आम्ही स्वतः बनवून स्वतः विकतो. त्याच्यामुळे कुठलाही मसाला घेतला तरी गॅरंटी घ्या, 7 महिने गॅरंटी देतो आम्ही मसाल्याची पूर्णपणे.
अच्छा, ओके. आणि या शेवया कशा आहेत?
शेवया 140 रुपये किलो आहे.
रव्याचे आहेत.
140 रुपये किलो. आणि हे पोहे 150 रुपये.
पोहे 150 रुपये किलो आहे. वाल्याच्या भाताचे आहे ते, म्हणजे लाल भात असतो त्याचा आहे.
अच्छा, तर 150 रुपये किलो आहे.
मालवणी.
तर बघा इथे यांचा हा स्टॉल लागलेला आहे.
हो, इकडे एक मूग लाडू आहे, उकड्या तांदळाचे लाडू आहे.
अच्छा, म्हणजे सगळेच आहे. मेथी लाडू, उकड्या तांदळाचे तांदळाचे लाडू आहेत, मूग लाडू.
हो, मेथी लाडू, उकड्या तांदळाचे लाडू.
तर बघा, ह्या स्टॉलवरती तुम्हाला ना सर्व मालवणी वस्तू इथे मिळतील.
स्पेशल मालवणी खाजा आहे.
बघा, मस्त आहेत सगळे वेगवेगळे.
मालवणी मसाला आमचा स्पेशल आहे, म्हणजे ते महिन्याला जवळजवळ 40 किलो मी विकतो तिथे दुकानामध्ये.
ओके.
हां, कारण नाही पसंत पडला रिटर्न पण घेतो, एवढी फुल गॅरंटी आहे.
अच्छा.
म्हणून 800 रुपये लावले.
<laughs>
जर तुम्ही पहिला वापरून बघा, नंतर वापरल्यानंतर जास्त घ्यावा, पण पहिला घ्या असं सांगितलं.
ओके, नक्की. तर बघा, या दादांचं इथे स्टॉल आहे, परब बंधू यांचे सिंधुदुर्ग मसाला सेंटर. तर इथे यांनी हा स्टॉल लावलेला आहे. पुढचा स्टॉल जो आहे त्याच्यामध्ये सर्व वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं आहेत. तर इथे बघा, एक नाही दोन नाही तर बरेच वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत. लसूण लोणचं आहे, आंबा लोणचं आहे, आंब्यामध्ये पण 2-3 प्रकारचे लोणचे पाहायला मिळतील. त्यानंतर इथे मिरचीचं लोणचं आहे, तिखट गोड, तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत. कसे आहेत दादा पाव? कसे आहे?
100ला पाव.
100 रुपये पाव. कोणतंही घ्या, तर कोणतंही लोणचं घ्या, 100 रुपये पाव आहेत. जेलीमध्ये आपल्याला आहेत ना असे हे वेगवेगळ्या फ्रुट्समध्ये आपल्याला जेली मिळते. तर आपण बघूया कोणते कोणते. दादा, कोणते कोणते जेली फ्रूट आहेत आपल्याकडे?
जेली आपल्याकडे वरती लावले तसे 12 प्रकारचे जेली आहेत.
अच्छा,
त्याच्यामध्ये सध्या आमचा माल येतोय आता संपलेला आहे.
ओके,
याच्यामध्ये हा मँगो, हा मस्कमेलन आहे, ही कच्ची कैरी आहे, हा लिची आहे, हा ऑरेंज आहे, हा मिक्स बेरी आहे.
हां, हम्म हम्म,
ह्याच्यामध्ये स्ट्रॉबेरी आणि मलबेरी मिक्स असते.
अच्छा, हम्म,
हा ब्लूबेरी आहे, हा मँगो आहे, हा पायनॅपल आहे आणि त्याच्यात ग्वावा आहे, स्ट्रॉबेरी आहे, असे बरेच फ्लेवर आहेत.
ओके ओके. आणि हे काय चॉकलेट्स?
हे कोकम गोळी आहे, ही कोकमापासून बनवलेली आहे.
ओके
ही चिंचेचे आणि जिंजर आहे, याच्यामध्ये मध आणि आलं मिक्स केलेलं आहे.
ओके, म्हणजे खोकल्यासाठी वगैरे आपण हे करू शकतो.
हा, खोकल्यासाठी वगैरे.
तर बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या जेली पण आहेत आणि चॉकलेट्स पण आहेत. पण ह्या कशा आहेत जेली चॉकलेट्स कशा आहेत ह्या?
ही 50 रुपये पाव किलो आहे जेली सगळी, कोणतीही घ्या तुम्ही मिक्समध्ये घेतली तरी.
पेरू बिरू सगळे.
आणि हे 30 रुपये 100 ग्रॅम.
तर 30 रुपये 100 ग्रॅम. बघा, इथे कोकम, चिंच आणि मध आणि आल्यापासून बनवलेले चॉकलेट्स आहेत.
जिंजर.
आणि इथे जेली घेतला तर 100 रुपये पाव आहे, कोणतीही घ्या.
हॅलो. हा.
पुढच्या स्टॉलवरती ना इथे वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट्स लावलेले आहेत. तर याच्यामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट्स आहेत आणि इथे बघा, इथे बघू शकता. त्यानंतर स्नॅक्स आयटम पण इथे ठेवलेले आहेत. इयरिंग्स वगैरे पण खूप मस्त मस्त लावलेले आहेत. इथे आल्यानंतर कोणतेही घ्या, फक्त 30 रुपये. खूप सुंदर आहेत एकदम. हे बघा, आता आपण पुढे जाऊया. इथे पण या स्टॉलमध्ये काय काय आहे, तर इथे आपल्याला कॉटनच्या वस्तू पाहायला मिळतात. नमस्कार ताई, काय काय आहे तुमच्याकडे?
इरकली साड्या आहेत, खणाचे ब्लाऊज पीस आहेत, पेंटिंग आहे, तोरण लावतोय.
अच्छा, पेंटिंग आहे. ओके, पेंटिंग तर बघा खूप सुंदर आहेत, छान आहेत पेंटिंग एकदम.
<laughs>
त्यानंतर हे ब्लाउजेस आहेत का सगळे?
हो हो, खणाचे ब्लाऊज.
तर हे सर्व खणाचे ब्लाऊज आहेत बघा, खूप छान आहेत एकदम. त्यानंतर इथे साड्या आहेत, म्हणजे कॉटन मधल्या सर्व वस्तू तुमच्या इथे आहेत.
हो, हे मेहरप आहे, असं ताटा पुढे लावतात,
हा, अच्छा, बघा हे ताटा पुढे ठेवण्यासाठी बघा खूप छान असं बनवलेलं आहे, सुंदर आहे.
हँडमेड आहे.
छान आहे. हे किती रुपयाला आहे?
हे मम्मी कसं?
350.
350 रुपयाला. आणि ह्या फ्रेम कशा आहेत ह्या पेंट केलेल्या?
या वेगळ्या वेगळ्या आहेत. आता ही 500ला, ही 1000ला, असं वेगळ्या वेगळ्या.
अच्छा, म्हणजे किती रुपयापासून स्टार्टिंग आहे?
300, 400. तरी 1000, 1000च्या सुरू.
1000 रुपयापासून स्टार्टिंग आहेत.
हां,
खूप छान पेंटिंग आहेत. त्यानंतर या साड्या कशा आहेत?
या हे 2200, 1800, 1000, 1500, 1500.
हां, 1500. तर बघा असे वेग
या साध्या कॉटनमध्ये 400.
400 रुपयाला.
पैठणी पण आहेत आपल्याकडे.
नऊवारी आहे.
तर बघा इथे नऊवारी, पैठणी आहे. त्यानंतर इटकलीमध्ये तुम्हाला अशा वेगवेगळ्या कॉटनमध्ये साड्या पण इथे मिळतील. तर आता आपण पुढचा स्टॉल बघूया काय आहे तो. आता हळूहळू येणं गर्दी वाढत चाललेली आहे. मी लवकर आलेली आणि हळूहळू स्टॉल ओपन व्हायला सुरुवात झालेली. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोकण महोत्सवमध्ये कोणते कोणते स्टॉल लागलेले आहे आणि काय काय आहे हे सर्व दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.